बिडकीन येथील सरस्वती भुवन विद्यालयाच्या मैदानावर 30 डिसेंबरपर्यंत कथा प्रवक्ते रामायणाचार्य रामरावजी महाराज ढोक यांच्या अमृतवाणीमध्ये श्रीराम कथा महोत्सव आणि मोफत आरोग्य महाकुंभाचे आयोजन करण्यात आले आहे. या महोत्सवाचे प्रमुख अतिथी पालकमंत्री संदीपान भुमरे तसेच विलासबापू भुमरे हे राहणार आहेत. महोत्सवादरम्यान दैनंदिन कार्यक्रम सकाळी 6 ते 8 योग ध्यान, दुपारी 3 ते 6 आरोग्य आणि नेत्र शिबिर, सायंकाळी 7 ते 10 श्रीराम कथा अशी दिनचर्या राहणार आहे. तसेच 26 डिसेंबर ते 31 डिसेंबर रोजी राष्ट्रसंत श्री रामेश्वरानंदजी महाराज यांच्या वतीने योग ध्यान शिबिर संपन्न होणार आहे. तसेच कथा सुरू होण्यापूर्वी 3 ते 6 भव्य आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. 28 डिसेंबर रोजी सतस्वरूप राम सत्संगाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमात जास्तीत जास्त नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन ज्येष्ठ शिवसैनिक संजय दामोदर दौंडे आणि संजय दौंडे यांच्या वतीने करण्यात आले आहे. Ravindra Gaikwad, MCN news, Bidkin.